रोज मेल्यापेक्षा एकदा मेलेलं बरं, म्हणून या ठिकाणी स्मशानभूमीत उपोषण चालू केलेलं आहे. आणि डॉक्टरांनी सांगितलं बी पी कमी झाला, शरीराला पाणी नाही, अन्न नाही, परंतु इकडे शेतकरी अन्न वाचून मरतोय. आज हाताशी तोंडाशी आलेलं पीक या ठिकाणी वाया गेलेलं आहे, तरी या गेंड्याच्या कातडी सरकार जागे होत नाही.
आज उपोषणचा चौथा दिवस आहे आणि उपोषण स्मशानभूमीमध्ये आहे आणि हे प्रशासन, हे स्थानिक आमदार करतात काय? सत्तेतले आमदार आहेत, प्रशासनाला जाणीवपूर्वक त्यांना मारायचं आहे का, हा प्रश्न पडतो. आणि हा लढा शेतकरी लढतोय किंवा एक आमदाराचा खासदाराचा मुलगा लढत नाही आजी मागे.
बरं. तुमचं गाव इथून किती किलोमीटर आहे?
माझं साधारणपणे माझं गाव दोनशे सत्तर किलोमीटर आहे.
दोनशे सत्तर किलोमीटर लांबून तुम्ही आलात, मात्र इथले राजकीय नेते असेल, लोकप्रतिनिधी असेल, त्यांना इथे येणं होत नाही. शेतकऱ्यांसाठीच हे उपोषण चालू आहे, त्याबद्दल काय वाटतं?
त्याला युवक जागा झाला पाहिजे, शेतकरी जागा झालेला पाहिजे. जे आपल्याला भूमिपुत्र लाभलेले आहेत म्हणजे गोरगरिबासाठी जे न्याय मिळवून देऊ शकतात, अनेकाला न्याय दिला. अहो आमच्या इकडे येऊन आम्हाला दोनशे सत्तर किलोमीटर येऊन न्याय मिळवून देत असतील, तुम्हाला तुमच्या तुमचं लेकरू आहे ना, हा तुमच्या भूमीमधलं लेकरू आहे, त्यांच्यासोबत राहून हे आमदार खासदाराचे बंगले हा ह्यांच्या ह्यांच्या दारात जाऊन बसावत नाही हा का प्रशासन नाही का साथ देणार? विचारा तुम्ही आमच्या आंदोलनात कशी तीव्रता झाली ती.
अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी, यासोबतच शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये शासनाने अनुदान द्यावे या मागणीसाठी अजय पाटील साळुंके हे उपोषणाला बसले आहेत. उपोषणाचा चौथा दिवस आहे, ते स्मशानभूमीतच उपोषणाला बसलेले आहे. मात्र चौथ्या दिवशी त्यांची प्रकृती खालावली आहे आणि प्रशासनाने अद्याप अद्यापही या उपोषणाची दखल घेतलेली नाहीये. पाटील, काय सांगाल? उपोषणाचा चौथा दिवस आहे, तुमची तब्येत खालावली, उपचार घेण्यास नकार दिलाय तुम्ही.
कारण रो रोज मेल्यापेक्षा रोज मेल्यापेक्षा एकदा मेलेलं बरं, म्हणून या ठिकाणी स्मशानभूमीत उपोषण चालू केलेलं आहे. आणि डॉक्टरांनी सांगितलं बी पी कमी झाला, शरीराला पाणी नाही, अन्न नाही, परंतु इकडे शेतकरी अन्न वाचून मरतोय. आज हाताशी तोंडाशी आलेलं पीक या ठिकाणी वाया गेलेलं आहे, तरी या गेंड्याच्या कातडी सरकार जागे होत नाही. आणि तहसीलदार साहेब आले, नुसतेच आले, भेट देऊन गेले, कुठलंही लेखी आश्वासन या ठिकाणी घेऊन आलेलं नाही. तसेच या ठिकाणी जो शासन निर्णय या ठिकाणी काढलेला आहे, एकीकडं सांगायचं आम्ही अठरा हजार रुपये देऊ, चाळीस हजार रुपये देऊ, परंतु या ठिकाणी शासन निर्णयामध्ये आठ हजार पाचशे रुपयेच या ठिकाणी डिक्लेअर केलेले आहे. सरळ सरळ शेतकऱ्यांची फसवणूक या ठिकाणी न-, फ-, सरकारने केलेली आहे. पण दुर्दैव असं आहे, आमचंच या ठिकाणी दुर्दैव म्हणावं लागेल की आपण ज्याच्यासाठी लढतो तोच जागी नाही, तोच झोपेचा सोंग घेऊन या ठिकाणी बसलेला आहे. त्या शेतकऱ्याला या ठिकाणी कळत नाही की आपल्याला शासन निर्णयामध्ये सरकारने फसवलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी हे शेतकऱ्याची मजाक घेत आहे. यांच्यापेक्षा इंग्रज बरे होते, कधी महात्मा गांधीच्या त्यांच्या उपोषणाची दखल घ्यायची, परंतु आज हे इंग्रजापेक्षाही या निजामी सरकार म्हणावं लागेल. यांना ना उपोषण कळतं, ना आंदोलन करतं, ना शेतकऱ्याच्या व्यथा कळतं. या ठिकाणी आम्हाला तर मरायचंच आहे, परंतु असं वाटतं हे उपोषण सोडून या ठिकाणी आक्रमक भूमिका घेऊन हे आमदार खासदार दहा पाच मारावेत आणि मग या ठिकाणी मरावं. जर या ठिकाणी यांनी दखल घेतली नाही तर या ठिकाणी हे जे क्रांतिकारक विचाराचे लोक संघटित करून यांना या ठिकाणी गोळ्या घालाव्या लागतील असं या ठिकाणी मला वाटतं.
तर अजय पाटील साळुंके यांनी प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान उपोषणस्थळी बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातून सरपंच व शेतकरी हे अजय पाटील साळुंके यांच्या उपोषणस्थळी भेट देण्यासाठी आले होते. त्यांनी vaijapur तालुक्यातील शेतकरी व युवक वर्ग अद्यापही जागा झाला नसून जर अजय पाटील साळुंके यांची तुम्हाला तुमच्या तालुक्यात गरज नसेल तर अशा चळवळीतील कार्यकर्त्याला आम्ही आमच्या गावी घेऊन जाऊन तिथे मोठी चळवळ उभारू अशी भूमिका स्पष्ट केली. दरम्यान त्यांनी vaijapur तालुक्यातील लोकप्रतिनिधींवर देखील कडाडून टीका केली. आमच्याकडील लोकप्रतिनिधी किमान उपोषणस्थळी भेट देऊन आमच्या मागण्या तरी जाणून घेतात, तुमच्या तालुक्यातील लोकप्रतिनिधी करताय तरी काय, असा प्रश्न त्यांनी प्रसंगी उपस्थित केला.
सर्वसामान्य जनतेसाठी आणि शेतकऱ्यासाठी लढतात. तिकडे आमच्या इकडे एकशे चाळीस गावाच्या पाण्याच्या शेतीच्या पाण्यासाठी लढा उभारला होता. त्या लढा आमचा खूप अंतिम टप्प्यात आणून सोडलेला आहे. जायकवाडीच्या धरणाचं पाणी सिंदफणा नदीमध्ये सोडण्यासाठी जे प्रेम त्यांनी हे महाराष्ट्रभर कमवलेलं आहे, त्यांचे जे विचार आहेत त्या विचार आज ते प्रशासनाला धरून काम करतात. मग एक वेळ अशी येईल की प्रशासनाला न धरता हां काम करण्याची वेळ येईल. मग त्यावेळेस म्हणजे जसे भगतसिंग होऊन गेले, म्हणजे काहीतरी क्रांती काढण्यासाठी काहीतरी शासनाच्या विरोधात, म्हणजे एक आपल्या तत्वाच्या विरोधात काहीतरी घ्यायचं, म्हणजे स्वतःला जे मनेल मनाला वाटेल तेच करायचं. जर उपोषण, आज उपोषणचा चौथा दिवस आहे आणि उपोषण स्मशानभूमीमध्ये आहे आणि हे प्रशासन, हे स्थानिक आमदार करतात काय, सत्तेतले आमदार आहेत. मग इथं येऊन त्यांनी उपोषणकर्त्यांना समाधानकारक बोलणं आणि तुमचा प्रश्न आम्ही प्रशासनाच्या दारात भांडतो, तुम शेतकऱ्यासाठी कर्जमाफी करण्याचा प्रयत्न करतो किंवा नाही का आम्ही कर्जमाफी करून देतो, हा म्हणजे हे केल्याने जे उपोषण करते ते ह्यातून वाचू शकतात. मग प्रशासनाला जाणीवपूर्वक त्यांना मारायचं आहे का, हा प्रश्न पडतो. आणि हा लढा शेतकरी लढतोय किंवा एक आमदाराचा खासदाराचा मुलगा लढत नाही आजी माजी. आणि सध्याच्या काळात विरोधी पक्ष नेता सुद्धा राहिलेला नाही. महाराष्ट्र चोरून खाल्लाय सगळ्यांनी, सत्ताधारींनी बी आणि विरोधी पक्ष नेत्यांनी. पूर्वी तरी चालायचं की विरोधी पक्ष नेत्यांनी जर एखादा प्रश्न उचलून धरला तर जनता हा हा करायची, पण आता जनतेला हा हा करायला सुद्धा राजकारणी नेते राहिलेले नाही. म्हणजे हे राजकारण म्हणजे हुकुमशाहीची पद्धत आलेली आहे.
बरं. तुमचं गाव इथून किती किलोमीटर आहे?
माझं साधारणपणे माझं गाव दोनशे सत्तर किलोमीटर आहे.
दोनशे सत्तर किलोमीटर लांबून तुम्ही आलात, मात्र इथले राजकीय नेते असेल, लोकप्रतिनिधी असेल, त्यांना इथे येणं होत नाही. शेतकऱ्यांसाठीच हे उपोषण चालू आहे, त्याबद्दल काय वाटतं?
एक सगळ्यात पहिल्यांदा मला खंत आहे इथले स्थानिक शेतकऱ्यांची व युवकांची की इथला युवक जागा झाला पाहिजे, शेतकरी जागा झालेला पाहिजे. जे आपल्याला भूमिपुत्र लाभलेले आहेत म्हणजे गोरगरिबासाठी जे न्याय मिळवून देऊ शकतात, अनेकाला न्याय दिला. अहो आमच्या इकडे येऊन आम्हाला दोनशे सत्तर किलोमीटर येऊन न्याय मिळवून देत असतील, तुम्हाला तुमच्या तुमचं लेकरू आहे ना, हा तुमच्या भूमीमधलं लेकरू आहे, त्यांच्यासोबत राहून हे आमदार खासदाराचे बंगले हा ह्यांच्या ह्यांच्या दारात जाऊन बसावत नाही हा का प्रशासन नाही का साथ देणार? विचारा तुम्ही आमच्या आंदोलनात कशी तीव्रता झाली ती. हा झिरो मिनिटात फोन केला, मेसेज पडला तर नाही का तिथं भेट देऊन जात होते लोक, हा आणि मनाचं समाधान करून जात होते. कमीत कमी ते म्हणायचे आम्ही हा प्रश्न तुमचा नाही का विधिमंडळात मांडू, हा ह्याच्यावर चर्चा करू, तुमच्या ह्या मंत्र्यासोबत नाही का मीटिंग लावू. आणि आमचं ते प्रयत्न सुद्धा केले आमच्या त्या स्थानिक नेत्यांनी, म्हणजे तेवढं प्रेशर केलं. मग इथल्या स्थानिक लोकांचं युवकाचं काम आहे की नाही का अजय पाटील इथं बसलेत, मग तुम्ही ते एखाद्या तहसीलवर नाही का मोर्चा न्या किंवा आमदाराच्या दारात जा, हा आमदाराला जॉब विचारा ना, हा एवढे मोठे आमदारकीची खुर्ची कुणी दिलेली यांना? सर्वसामान्य जनतेनेच दिली ना. आज त्यांच्या शेतात पाणी घुसलं, जे आज तुम्ही जे सरकार आपल्याला भरपाई द्यायला लागले नरेगामधून, हा अहो नरेगाला कटळे ना लोक, हा आज जर एक दहा फूट जमीन खोदून गेली म्हणजे जे मोरंडी शब्द कोणत्या जमिनीला आहे, जी सगळ्यात क्वालिटीची जमीन असते त्याला मोरंडी शब्द आहे. आज त्या मोरंडीचं च्या जमिनीत खडकी खडकीकरण झालं, म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला की नाही का मुर्मीकरण झालं, म्हणजे ती शेती बनवायला आता शेतकरी मी इतका तर स्वावलंबी नाही की नाही का एवढी शेती बनवू शकतो. जसा जन्म झालता त्या शेतीचा, हा हा तिचा जन्म वायाला गेला, आता डबल तसाच जन्म घालायचा म्हणल्यावर कशा पद्धतीने घालू शकतो, एवढं इन्कम आहे का? आणि आज जे मदत केली, आता ही मदत कशी करायला लागले? आता सोयाबीनचे भाव काय आहेत?
चार हजारावर आली. हा, मग हेच चार हजार जे सात आठ हजारावर सोयाबीन होती, हा दहा हजारांनी काही दिवस गेली. प्रशासन फक्त काय आहे, इकून इकून जे द्यायला लागले हा ते इकून घ्यायला लागले पाठीमागून. हा, आणि तेच माध्यम तेच काहीतरी समाधान करायचे शेतकऱ्याचं. ह्यासाठी शेतकरी जागा झाला पाहिजे. आणि ह्या परिसरातून ह्या ह्या म्हणजे अजय पाटलाच्या टुनकी गावातील आणि या vaijapur तालुक्यातील जर शेतकऱ्यांनी अजय पाटलाच्या आंदोलनाला प्रतिसाद नाही मिळाला हा तर येणाऱ्या काळात अजय पाटलाला आम्ही दत्तक घेऊन आम्ही आमच्या गावी घेऊन जाणार आणि आम्ही तिथं एक मोठी क्रांती उभारणार.
तुम्ही आता जसं सांगितलं की तुमच्या भागातले लोकप्रतिनिधी किमान आंदोलनाला भेट द्यायला येतात, ते म्हणतात की बाबा आम्ही तुमची बाजू ऐकू आणि ती मांडू. तर आमच्या तालुक्यात तर तसं काही घडत नाही. आमच्या लोकप्रतिनिधींसाठी काय बोलाल?
तुमचे लोकप्रतिनिधीमध्ये इथं काय फक्त पैशाचे उधळमानकी आहे आणि इथं सर्वसामान्य जे जे व्यक्ती आहे का तो बोलायला या आंदोलनाच्या ठिकाणी यायला सुद्धा दबतो, असं सरळ सरळ मत आहे. बोलायचं तर लांबच राहू द्या हो. हा, इथं येणारा फक्त अजय पाटलांनी ज्यांना मदत केली, ज्या त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी अजय पाटील जिथं उभा राहिले हा तेच लोक येताना मला दिसतात. साधारणपणे मी त्यांना सात आठ वर्षापासून ओळखतो, तर मला बरीचशी त्यांची टीम माहिती आहे. हा, आणि तेच सध्या बाहेरून येतात भेटतात. आता इथले स्थानिक गावकरी आहेत, अरे तुमचं लेकरू आहे रे, तुम्हाला आमदार खासदार खांद्यावर नेणार नाही, तुमचं लेकरू नेणार आहे, तुमची भावकी नेणार आहे. हा, आपण आपल्या समस्यासाठी आपण आपल्या शेजाऱ्याला आणि आपल्याच माणसाला बोलवणार आहेत. मग आपला माणूस माणसाला मारायचं आहे का आपणच? मग तो विचार इथल्या स्थानिक शेतकऱ्यांनी आणि युवकांनी आणि माता माऊल्यांनी केला पाहिजे. माझ्या गावात आंदोलनाला सगळ्यात जास्त कोण होतं? फक्त महिला होत्या. तुम्ही आणखी बघा महिलेचा महिलेचा प्रतिसाद किती होता. आणि नारी शक्ती जेव्हा आंदोलनात उभारते तेव्हा नाही का हे प्रशासन नाही का झुकल्याशिवाय राहणार नाही या आंदोलनासमोर.
नक्कीच या ठिकाणी हे बीडहून आलेले आहेत आणि जवळपास दोनशे सत्तर किलोमीटर त्यांचं गाव लांब आहे. त्यांनी सांगितलंय की जर या भागातले लोक, युवक, शेतकरी जर जागृत होत नसेल तर त्यांनी आम्ही अजय पाटलांना दत्तक घेऊ आणि आमच्याकडे ही चळवळ उभारू अशी त्यांनी भूमिका स्पष्ट केली आहे.